नमस्कार, मी मनीषा, manishaskitchen या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण शाबू आणि बटाट्याचे छान असे पापड बनवणार आहोत. मी इथं बघा 1 किलो शाबू घेतलेला आहे. हा शाबू आपल्याला अर्ध्या रात्री भिजवायचा आहे, स्वच्छ धुवून घ्यायचा, त्यावरचं स्टार्च काढून घ्यायचं आणि थोडं बोटभर पाणी वर ठेवायचं आणि शाबू भिजायला ठेवायचा रात्रभर. छान भिजतो आणि फुगतो शाबू. यामुळे काय होतं ना की पापड छान होतात. आता दुसऱ्या दिवशी सकाळी मी गॅसवर इथं पातेलं ठेवलेलं आहे. आता हे पातेलं मी ठेवलेलं आहे, गरम झालेलं आहे. त्यामध्ये शाबूच्या 6 पट आपल्याला पाणी घ्यायचं आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. इथं बघा शाबू रात्री भिजवलेला खूप छान फुगलेला आहे, मस्त छान भिजलेला आहे. पाणी उकळलेलं आहे. पाणी उकळल्यानंतर त्यामध्ये हे शाबू आपल्याला घालायचा आहे, पूर्ण शाबू घालायचा आहे. बघा याप्रमाणे घातल्यानंतर पळीनं असं व्यवस्थित ढवळून घ्यायचं. बघा असं छान ढवळून घ्यायचं, जेणेकरून त्यामध्ये गाठी होणार नाहीत. छान असं करून घेतल्यानंतर मी येथे 1 किलो बटाटे घेतलेले आहेत, ते छान कापून त्यामध्ये वरची साल काढून छान खीस करून घेतलेला आहे. बघा हा खीस तयार झालेला आहे, लांब लांब झालेला आहे. हा खीस काढून घेतल्यानंतर आपल्याला स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून घ्यायचा आहे, पाणी निथळून घ्यायचं आहे आणि हा खीस आपल्याला शाबूमध्ये, उखळलेल्या शाबूमध्ये घालायचा आहे. बघा शाबू हा थोडा थोडा शिजत आलेला आहे. छान पळीनं असं मिक्स करून घ्यायचं आहे. खीस घातल्यानंतर यामध्ये जास्त काही साहित्य लागत नाही, शाबू, बटाटे आणि मीठ, पाणी इतकंच यामध्ये लागतं आणि पळी पापड शाबूचे उपवासाचे खूप छान होतात, अगदी मस्त होतात, तिप्पट फुलतात. आता इथं बघा 50%च्या वर शिजत आलेला आहे शाबू आणि यामध्ये पाणी थोडं कमी पडलं होतं म्हणून मी परत पाणी गरम केलेलं आहे आणि घातलेलं आहे. यामध्ये पाणी गरम करूनच घालायचं, थंड पाणी घालायचं नाही, ते पूर्ण पापड बिघडतात. पाणी गरम घातल्यानंतर छान असं मस्त शिजलेलं आहे. आता आपण पापड करून घेणार आहोत. इथं बघा मी एक एक पळीनं असं छान शाबूचे पापड करून घेत आहे. छोटे छोटे करायचे.
गच्चीवर छान उन्हामध्ये आपल्याला हे पापड घालायचे आहेत. असं छोटे छोटे पळीनं घालायचे पापड. जास्त बॅटर हे पातळ करायचं नाही, कारण हे पॉलिथिनवर असं जास्त पसरतं. पॉलिथिनच वापरायचं शाबूच्या पापडला. आता इथं बघा, मी पूर्ण शाबूचे पापड करून घेतलेले आहेत, पूर्ण झालेले आहेत पापड. 1 किलोमध्ये भरपूर होतात पापड. बघा तुम्ही बघू शकता, बघा मस्त झालेले आहेत, अगदी ट्रान्सपरंट दिसत आहेत पापड. असं चकाकी आलेली आहे पापडवर, छान मस्त झालेले आहेत. आणि हे पापड आपल्याला 3 दिवस कडकडीत उन्हात वाळवायचे आहेत. इथं बघा 3 दिवस झालेले आहेत माझे पापड हे शाबूचे वाळलेले आहेत. वाळून झाल्यानंतर बघा आता इथं मी बघा तुम्हाला दाखवते किती मस्त झालेले आहेत पापड, अगदी कडक वाळलेले आहेत. आता हे पापड मी तुम्हाला तळून दाखवणार आहे. मस्त झाले आहेत पापड. गॅसवर कढई ठेवायची आहे, तेल तापवायचं आहे. तेल तापल्यानंतर त्यामध्ये एक पापड घालायचा आणि तळून घ्यायचं. असं छान फुगतो पापड. बघा बघा किती छान फुगलेला आहे, अगदी मस्त झालेला आहे पापड. अशाच पद्धतीने मी पापड तळून घेणार आहे. बघा तळून झालेले आहेत पापड, अगदी तिप्पट फुललेले आहेत, मस्त झालेले आहेत. या पद्धतीने एकदा नक्की बनवून पहा. शाबूचे आणि बटाट्याचे पापड खूप छान होतात, मस्त होतात. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.